नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज गुरुवार आहे, तर आज आमच्या घरी पूजा आहे, म्हणजे घरगुतीच आहे. आम्ही फॅमिलीमध्येच ग- पूजा करणार आहे. तर फॅमिलीची आज तुम्हाला ब्लॉग बनवायचा आहे आपल्याला. तर आज मी ब्लॉग बनवते फॅमिलीचा. तर आमची जागा घेतलेली आहे तिकडे, तर तिकडे असं छोटंसं घर बांधलं आहे, म्हणजे फार्म हाऊस टाईप, म्हणजे पण छोटंसं आहे पण मस्त आहे. अं, तर तिथंच अं, गणेश पूजा ठेवली आहे छोटीशी. तर आम्ही फॅमिलीच आहेत, बाकी कोण नाही. तर आज आपण फॅमिलीसोबत पूर्ण एन्जॉय करूया. फॅमिलीसोबत दिवस कसा जातोय आजचा आपण बघूया. अं, आणि चला आता मी जातोय तयारी करा. तिकडून जाऊन सकाळी आलोय, आता मी निघलोय वेफर आणा जातोय. तर आपण वेफर आणा जाऊ. चला सामान विमान जरासा धांदल आहे. चला इकडं जेवणाची तयारी आमची चालू आहे. आणि आमच्या आत्या आत्या काय म्हणणार, आज आपल्याला काय आहे? दाल भाजी जेवायला नाही हा?
दाल भाजी चिकन चिकन पूजा आहे.
हे बघ एकदा. आणि इकडं बघा पाऊस पडतोय, वाटोला लावलाय आणि पावसाने. दिसतंय काय? नाही दिसत. इकडं इकडं दिसत. हा हे बघा, पूर्ण वाट लावलंय. काल तर आमची दोन झारा मोडली, वाट लावलंय पावसाने. मित्रांनो वेफर आणि केली घेतली, इकडं हार पण घेतलाय. आणि आम्ही आता निघतोय, पेढं बिडं घ्यायचं आहे, बाकी आता सामान घ्यायचं आहे. तर चला चला पेढं घेतो आणि पेढं घेऊन आता नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतला का नाही तू सामान तर आणला. आता आता आम्ही डायरेक्ट पिशवी घेतो मोठी ना, गप आपल्या फार्म हाऊस ठेवायला जातो आणि मग तयार व्हायला येऊ. बाकी काय, चला इकडे नाश्ता आलाय आपला, आम्ही नाश्ता करतोय. इकडं आता तयारी चालू आहे, जेवण झालंय आपलं, हे बघा पॅकिंग पण झालंय. बघा इकडं अवस्था बघा, एवढी आपल्या चरण चढायची आहे. हे बघा घेऊन चाललोय, फुल दम निघणार आहे.
आईस भरतील आता, चला.
<laughs> तरी बरे आंघोळ केली नाही, आंघोळ केली आला मनात डाऊट आहे माझ्यावर. ऐ, एवढा बुरशा दिसते.
केली सांगतो घरी आलास तेव्हा.
आ
सी एस के बाय बाय बोलते.
चला आता हे बघ सामान वाहताव. आता भट पण येईल अकरा वाजता, आपला सामान पोच करूया.
बट कोण ह्याचा मुन्नाचा मित्र.
नाही तो चायनीज वाला आहे ना, ब्राह्मण नाही तो.
ए ओजी ब्राह्मण कसला बोलतोय ना भाई, नेपाळ.
ओ
ओजी ब्राह्मण आहोत आम्ही बोलते.
I I चायनीजचा दुकान टाकलाय
हिंदूचा सगळ्यात मोठा दर्जा आम्हाला आहे.
त्याला त्याला शेअर करा, शेअर करा त्याला व्हिडिओ.
आणि चायनीजचा दुकान टाकलाय. चला गाईज, सगळा जंगल इलाका आहे आपला. आणि हे बघा इथं स्विमिंग पूल आहे आणि हे इकडे काहीतरी केलं आहे, पण ही आपली जागा नाही आहे. आपली जागा सोबत इकडे घर दिसतंय, फार्म हाऊस तो आपला आहे. हे आम्ही फक्त आता बघायला आलतो असंच काय आहे नक्की इथं. तर इथं स्विमिंग पूल बांधला आहे ना, इथं छोटीशी जागा म्हणजे आधी त्यांचा प्लॅन झालाय नाही. तर आपण चला आता मी तुम्हाला दाखवतो आपला ती प्रॉ आपली जागा दाखवतो. चला नंतर मग मस्त शूट करू आणि दाखवू. आणि हे बघा, ए तू कोणचा फॅन आहेस रे? ए ऑफ नॉनसेन्स.
तो त्याच्या खाली फ्रॉक.
मित्रांनो आता मी आलो जरासं एक डोंगरावर. तर माझी इच्छा होती की आपल्या डोंगरावर जायची या, कारण का आपल्या डोंगर दिसता, कारण ट्रॅकिंगचा माझा लय फुल मन असतं ट्रॅकिंग करायचं. तर जास्त असं ट्रॅ आलोय आता मी वरती आलोय. आणि इकडं आपला हा बघा फार्म हाऊस दिसत असेल. हा बघा इथे आहे, हे बघा आपलं गेट, इथे मुन्ना विन्ना उभा आहे. तर आता मी आलोय वरती, असाच आलोय. आणि आता मी बघतोय इकडं काय आहे असं सीन, म्हणजे असं बघण्यासारखा. तर काय आता म्हणा काम नाही, म्हणजे गाडी घेऊन गेलाय त्यात येते तर नंतर पुढचं आम्ही सामान आणणार आहे. तर आता मी पुढ इकडचं बघतोय कसा व्ह्यू आणि किती भारी वाटतंय. डोंगर बोलल्यावर मजा तर असतेच वरती, फक्त करायचं असतं आपल्याला डोंगर, फक्त वरती चढायचं असतं. इकडं बघा असं मग एकदम साफसुथरं आहे, असं वाटतं इथं माणसं येतात. पण मधोमध आहे मी. हा बा इकडं उतर नाही, तिकडं उतर नाही, पूर्ण मधोमध आहे मी. आणि बघा मस्त इथं व्ह्यू पण भारी वाटतोय सीन. हा बघा एक नंबर वाटतोय, क्लास भारी. हा डोंगरात राहायला आलो ना तरी मला चालेल, मस्त वाटतंय इथं बघा, एकदम हवा पण एकदम भारी. हे बघा तर मी पाच मिनिटं आता तिथं बसतोय मस्त की शांतपणे, मस्त हवेवर पाच मिनिटं बसतोय, मग मी खाली जाईन. खाली जायला पण आपल्याला आता अर्धा तास लागेल, कारण का घुमून फिरून यावं लागला. तर जातोय खाली, थोडा पंधरा मिनिटं बसतोय, पंधरा वीस मिनिटं एकदा बसतोय आणि मग जातो. चला भेटू पुढं पुढं. ही वरची जागा आहे, इकडं सगळे पण इकडं आंबेत लावले सगळे.
तुझी सगळी
ही वरची जागा आहे ना, आता खाली जाऊ चला. इथनं ही अशी वाट आहे आपली.
तर ही वरती आम्ही असं चालतो बसायला, चेक करायला आलतो. आपली सगळं काल पडलेलं आहे इकडं, हे आंबे आंबे काल पडलेले सगळे, तर काल लावले आम्ही पूर्ण काठ्या बिठ्या सपोर्ट देऊन लावलेत, उभे केलेत त्यांना फक्त. आणि इकडे आपले हे बघा मेन आंबे इकडे जगलेत. काल आंबे बहुतेक पडलं आमचं. हे बघा आम्ही पायऱ्या काल केल्या मस्त की काल येऊन पाहुण्यांसाठी पायऱ्या इकडे चढायला. हे बघा आंबे इकडे, हे इकडं जामचा झाड आहे. हे बघा हा ॲपल बोर, ॲपल बोर ह्यो मोठा होता तो ॲपल बोर तो आहे ह्यो. हे बघा कालचे पपई बघा इकडं, हे बघा नुक, हे बघा. आणि आबा आपला पपई तुटला काल दोन. इकडे सगळे आंबे आंबे, एका आंब्याला सपोर्ट बघा कसा दिलाय इकडे. आणि हे बघा, हे बघा भात वातान जेवणाचं सामान वावायला लागलेत. मंडळी आलीत आपली.
बघ मध्ये खाली खाली वाईट होतो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये शुभ सर्वदा.
अरे वरती लाव.
सगळे हात लागतील अशा ठिकाणी लावायचं.
तिकडे येईल का?
हा
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बोट चालली, खालचा पंजा आला नाही.
अरे
तुला उचलायला लागेल दादा. नाही नाही, घे बस होईल, चल हे घे.
चला आता बाप्पाचं आपलं आगमन होणार आहे घरात.
चला, हे हे कोण गेले? गणपती बाप्पाचे फ्रेम कोण घेते?
अरे ए त्याची तिची इथं जा, उभा राहा त्याची इथं उभा राहा.
घ्या घ्या, त्याला पण घ्या, त्याला पण घ्या.
यो आमचा अति मुंबईचा ब्लॉगर बघा, मधीन निसता मधीन व्हिडिओ तर टाकायचा नाही पण निसता मधीनच आमचे पण व्हिडिओची सत्यानाश.
कलशाला हळद कुंकू, गणपतीला हळद कुंकू, त्याच्यानंतर
सोड आणि म्हणजे ते तिकडनं सोड, पण हातात पकडती दोरा.
आता गणपती बाप्पाची मूर्त तिकडून घेऊन येतात ते, तर आता आपल्या घरात आगमन होतील. तर तिथं पूजा चालू आहे, तर दिशा येतील घरात घेऊन, तर आपण त्याची शूट करूया.
महागणाधिपते नमो नमः. वरुण देवताय नमो नमः.
चालेल, तू मध्ये नेतस, बाकी काय नाही. ये ये ब्लॉगर आहे ना, ये जरा मध्ये नेते. ए गुडू, जिथे टिकायला तिथे तू मध्ये नाही. एवढा क्लिअरिटी एकाला आयफोन घेतला मी येडा नॉनसेन्स. यो बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. त्या रायगडची यात्रेची पण याने वाट लावली, आता पण इथं पण वाट लावतोय.
हा, हे कोण शेड आहे का माती आहे? हा, माती महिना पण लावूया थोडंसं.
जामच टिक्का लावता. बहुतेक आज टिक्क्यांचा दिवस आहे. काय बोलतोय गुड्डू? मला वाटतंय बहुतेक आज पूजा लयच चालन.
काय माहित, भटजी सांगतात.
इथं बुक पण जाम लागलंय. आणि हे बघा आमचे भर. काय बोलता सर?
काय काय
काय बोलता हो, काय बोलू? चांगले आहेत काका.
झालं? सगळ्यांनी कुंकू लावून झालं का? या, तुम्हाला लावायचं आहे?
नाही नाही नको.
नंतर लावते. नाही नाही नाही, सगळ्यांना कंपल्सरी.
आम्ही चांग भलंवाला येऊ.
ओम तिलकस्यादि जो प्रसन्नादि देवताय नमो नमः. चप्पल काढा, चप्पल काढा.
अरे येताना त्यांना टिक्का लावतो.
सातबारा ना?
बहुतेक वेळ जाईल मला वाटतंय.
हा, सातबारा. ओम तिलकस्यादि जो प्रसन्नादि नमो नमः.
झाला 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 वाटतं. नवीन दोन आले बघा. हे पण दोन पाहुणे आलेत.
उभा बघा कसला राहिला.
हे बघ दोन पाहुणे.
चला, सगळ्यांनी तिथपर्यंत यायचं.
डॉन उभा राहिला, उडी घालून आला.
हा, त्याच्या पुढचं मी नंतर सांगतोय. कॅमेऱ्यासाठी आपण बाहेर प्रोसिजर केली. चला, पहिले हळूहळू चला सगळ्यांनी तिथपर्यंत. पुढे वरती जाऊ, जास्त जाऊ नका.
उन्हानच राहा, सावली नको जाऊ.
बस. काकू, फक्त तुम्ही चला पुढे. तुम्ही इथेच थांबा, तुम्हीच थांबा, बाकी सगळ्यांना थांबायचं. फक्त तुम्ही या पुढे. दोन्ही साईडला उंबरठ्यावरती नारळ धरून दोन्ही साईडला उंबरठ्यावरती पाणी सोडायचं. पंचामृत कुठे गेलं?
रुमाल वर काढ.
ओम उत्तर पूजनं करिष्यत शुद्धोदक आचमनं स्नानं समर्पयामि. ओम गंगे च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. थोडंसं बाजूला व्हा तुम्ही. तुम्ही पंचामृत सोडा दोन्ही साईडला. ओम उत्तर पूजनं करिष्यत पयस्नानं दधिस्नानं घृतस्नानं मधुस्नानं शर्करास्नानं पंचामृत स्नानं समर्पयामि. येऊन द्या खाली तुम्ही. तुम्ही परत पाणी सोडा. ओम उत्तर पूजनं करिष्यत शुद्धोदक आचमन स्नानं समर्पयामि. हळदी कुंकाचं ताट येऊन द्या. दोन्ही साईडला हळदी कुंकू सोडा, अक्षता सोडा फक्त. ओम गंध हरिद्रा कुंकू. पहिले हळद सोडायची, नंतर कुंकू सोडायचं. गंध हरिद्रा कुंकुम समर्पयामि. ऋतुकाल गोपुष्पं समर्पयामि. अलंकरणार्थे अक्षतां समर्पयामि. उंदर पूजनं करिष्यत. दिवा अगरबत्ती ओवाळून घ्या. उमटला अलंकरणार्थे ऋतुकाल गोपुष्पं समर्पयामि. अक्षदीपार्थे नमो नमः. एलके काका, मी थांबा. एलके काका घेतात, थांबा.
मी चित्र
मी सांगतो ना,
काय?
घेते.
मी सांगतो ते घ्या. हे घे ना शूटिंग.
हा.
एस टी महामंडळात सर्वात श्रेष्ठ आहे लालपरी. दोनदा बोला. मी सांगतो ना, मी सांगतो.
एस टी मंडळात सर्वात श्रेष्ठ लाल लाल परी.
एस टी महामंडळात सर्वात श्रेष्ठ आहे लालपरी. दोनदा बोला मोठ्याने. एस टी
एस टी महामंडळात सर्वात श्रेष्ठ आहे लालपरी.
श्रेष्ठ आहे. परत बोला. एस टी महामंडळात सर्वात श्रेष्ठ, सर्वात श्रेष्ठ श्रेष्ठ.
एस टी मंडळात सर्वात श्रेष्ठ आहे लालपरी.
चित्राचं नाव घेतो, ती माझ्या आयुष्यात आहे सोनपरी.
चित्राचं नाव घेते, ती माझ्या आयुष्यात आहे सोनपरी.
चला, पूजा पण टाकून चला. महापुरुषस्य विष्णुआद्य प्रवर्तमानस्य आद्य कलियुगे कलिप्रथमाषाढे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे देशे गोदावरी दक्षिणे तीरे षाढवाने शुके एकोणीसशे
पूजा
भुका लागलाय, पहिलं खावाचा बघ, आता पूजा होईल.
सत्तेचाळीस विक्रमनाम संवत्सरे द्वादशी तिथो शुक्लपक्षे नक्षत्रे
पेढा घेत काही ठेवलं हे पेढा काही ठेवलं
मला काय माहित.
योगे भवकरणे गुरुवासरे वैशाख अमावस्ये कन्या राशी मेष राशी सूर्य ग्रीष्म ऋतु उत्तरायणे एवं गुण पंचांग विशेष विष्ठाय शुभ पुण्य तिथो.
विचार तू.
काका बोलायचं मम्मा, तुमचं नाव बोलायचं आहे. लक्ष्मण नावाचं भार्या नमस्या, भार्या नाम चित्रा नामस्य पुत्र नामेन बरोबर.
हा, हा, रागात नका.
ए मी तू पण भरव. हा आता दोघा एकसाथ हात दोघा. हा एक.
नाव नाव इथं बघ, जावा मा. हे व्हिडिओ बघ. मामीने फक्त ठेवलाय.
चला फायनली पूजा झाली आमची. किनो पण आलेले आहे आमच्यासोबत. हे बघ किनो आमचे आले, माझी आमची लाडकी. आणि चला पूजा झाली. काय विघ्नेश? चला फायनली झाली. हा अरे चला फायनली जेवायला बसलो आता. पाहुणे बिवणे गेलीत, आम्ही सगळी फॅमिली बसलो जेवायला इकडं. आणि मम्मी वाढते. हे मी डाळ नाही खाय, तुला माहिती आहे ना. हे बघा आत्ताच जेवलं गेलं लगे पपई पाराला. तो बघ पारला पण या यांना कायच पुरं नाही. नाही भेटला पपई तो पारला. मित्रांनो पाहुण्यांची काही कमी होई नाही, मरणाची पाहुणे येतात, पुन्हा काही येतात ना त्यांना सोडायला पण जायला लागते. तर भरपूर जरा आज दमली, तर वेफर खातोय. आणि मी एकटाच नाही खाय, पार्टनर आहे माझ्यासोबत. आणि पार्टनर कोण आहे बघायचं आहे. हे बघा काय बघा पार्टनर बघितलं इकडं मस्तपैकी मंगलेदारच्या खिडकींच्या वेफर घेतले. काय बोलायचं नाही, इकडं खातोय, भूक लागले, एंट्री नाही, एंट्री जायलाच जागा नाही. मग आता वेफर खाते याच्यासोबत. ह्यो कोण आहे माहिती नाही, पण आमचाच भाऊबंद आहे, इथला राहणारा. आमचे राखण करते ना म्हणून म्हणून राखण करते, मग द्यायला पाहिजे ना. बाकी काय नाही, हाय आम्ही. अरे हो हो भाऊ, थंडा विंडा चालेल, खातोय. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका. आणि बघतो आम्ही पुढचा ब्लॉग कधी येतो. चला की बाय. हे भैयाचा काय चाललंय.